Kolhapur आत भटक्या कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. गेल्या वर्षी श्वानदंशामुळे Kolhapur शहरातील एका युवतीचा मृत्यू झाला होता. अशा परिस्थितीत विविध संस्था संघटनांच्या सहकार्यातून Kolhapur शहरातील सुमारे सात हजार भटक्या कुत्र्यांना रेबीज प्रतिबंधात्मक लस देण्यात येते आहे. पहिल्याच दिवशी सुमारे साडेतीन हजार कुत्र्यांचं लसीकरण करण्यात आलं.
Kolhapur शहरात भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः उच्छाद मांडलाय. भटक्या कुत्र्यांना मारता येत नाही, त्यामुळं त्यांचं निर्बीजीकरण करणं आणि अँटी रेबीज लस देणं हे दोनच पर्याय प्रशासनासमोर आहेत. Kolhapur महापालिका आणि सोसायटी फॉर ॲनिमल प्रोटेक्शन या संस्थेच्या वतीनं भटक्या कुत्र्यांना रेबीज लस देऊन त्यांचं निर्बीजीकरण करण्यात येतंय. Kolhapur शहरातील सुमारे सात हजार श्वानांना आजपासून रेबीज प्रतिबंधात्मक लस दिली जाणार आहे. वाईल्ड वारीज संस्था, Mission Rabies, Society for Animal Protection आणि Kolhapur महापालिका यांच्या वतीनं आजपासून Kolhapur शहरात अँटी रेबीज लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली. त्यासाठी पाच पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज लक्षतीर्थ वसाहत, फुलेवाडी, रंकाळा आणि इतर परिसरातील सुमारे साडेतीन हजार भटक्या कुत्र्यांना रेबीज प्रतिबंधात्मक लस देण्यात आली.